जर दिलं तर त्याचा उल्लेख कुठेच नसतो बरं का. आता 35 वर्षात एवढा तरी अनुभव हा जवळजवळ आलेला असेल. <laughs> धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी, विषय तो वेगळा आहे, परंतु तेवढा भेद आपल्याकडून सहज घडत असतो नाही. परंतु अशा प्रकारचं एक किंचितही भेद संतांतून होत नाही, हे विशेष आहे. तो का दुराचारी विषयी आसक्त संत कृपे त्वरित उद्धरती. कोणी दुराचारी असो, विषयासक्तांनी मातलेला असो, सर्वांना संत महात्मे समान वागणूक देतात आणि त्या समानतेनेच त्यांचा उद्धार करतात. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी संत महात्म्यांच्या अधिकाराचं वर्णन करीत असताना त्यांना आई वडिलांची उपमा दिली बरं का. तरी लाभाविना प्रीती, कोणत्याही लाभाविना पहा माऊली आपल्या लेकरांवर विठ्ठल विठ्ठल जशी माऊली आपल्या लेकरांवर समान प्रेम करते, थोरला असो, धाकटा असो, नाहीतर मधला असो, तद्वत संत महात्मे त्या ठिकाणी भेदच नाही. माऊली आपल्या लेकरांवर प्रेम करीत असताना त्यांच्यामध्ये भेद करत नाही. तद्वत संत त्याप्रमाणे कधी लाभाविना प्रीती, कुठल्याही लाभाविना सर्वांवर समान प्रेम करत असतात. म्हणून तुकोबारायांनी संत महात्म्याला आई वडिलांची उपमा दिली. तुम्ही संत माय बाप तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप कृपावंत. तुम्ही संत माय बाप कृपावंत. तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप कृपावंत. तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप कृपावंत. कायमी पतित कीर्तिवानो, अवतार तुम्हा घ्यावया कारण, अवतार तुम्हा घ्यावया कारण, अवतार तुम्हा घ्यावया कारण, अवतार तुम्हा घ्यावया कारण. उद्धराया जन जड जीवा. कशासाठी संत महात्मे अवतरित होतात? अवतार तुम्हा घ्यावया कारण, या विश्वाचा उद्धार करण्याकरिता ही विभूती या इहलोकी मृत्यूलोकी अवतरित होत असते. परोपकारी जीवन, निस्वार्थ जीवन, की जसं माऊलीचं असतं, माय बापांचं असतं.
आता आई वडिलांची सेवा सोडली, लोक कुत्रे मांजरीची सेवा करू लागले. आमच्या शहरी भागामध्ये माय बापांनी पेलाभर पाणी मागितलं, चहा मागितलं तर नाक मुरडून माणसं पुढे जातात. पण रोज सकाळी ते कुत्रं घेऊन फिरतात. श्वाना परी गती झाली, अवघे करते हाड हाड. माणसाने एक लक्षात घ्या, फक्त सप्ताहाला 35 वर्ष झाले म्हणजे परमार्थ आपला चांगला चालला असं नाही. त्याच्यातला काहीतरी सारांश आपल्या रक्तात भिनला पाहिजे, आपल्या अंतःकरणामध्ये तो उतरला पाहिजे. मला जरी नाही पुढल्या वर्षी बोलवलं, मी त्यातला नाहीच. उगा बापूंचे आमचे खूप संबंध बरं का. काय बापूंचा आमच्या प्रेम, बापूंचा आमची भेटच आज झालेली असती. तसलं कोड कौतुक करणारा कीर्तनकार मी नाही. तुका म्हणे इथे पाहिजे बापूजी. परमार्थ हा नेटानं करावा, निष्ठेने करावा. पहा, वर्मा असा आहे की गतवर्षी काही म्हणावा एवढा पाऊस पडला नाही, परंतु काही अंश पडला आणि पाऊस पडला की डबकी साचतात. डबकी साचली की बेडकं दिसतात. बेडकांचा त्या ठिकाणी आवाज आपल्या कानावर पडतो, डराव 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 डराव. जरा अति प्रमाणात पाऊस पडला की डांबरी सोडून द्या, पण रान वाटेला मातीच्या रस्त्यांवर चालताना देखील लहान लहानशी बेडकं आपल्याला आडवी जातात. बेडकं बरं का, माणसं आडवी जातात तो भाग निराळा, तो विषयही निराळा, परंतु आपल्या पायांना त्यांचा स्पर्श जाणवतो. अगदी लहान लहान बेडकं आपल्याला आडवी जातात आणि बेडकांचा आवाज येतो. घरात जरी बसलो तरी परड्यामध्ये घराच्या आजूबाजूला बेडकं असतात, डराव डराव डराव. तुम्ही बघा, एवढे 2-3 वर्षामध्ये बेडकांचा आवाजच नाही, एक देखील बेडूक असं ओरडलं नाही. मला प्रश्न पडला, खरंच पडला बरं का. विचार केला म्हणजे ही सगळी जमात म्हणलं गेली कुठं नाही का? आता पहा, चिमण्या कमी झाल्या, मोबाईलचा अतिरेक आणि त्यामुळे त्याचा दुष्परिणाम एवढा झाला की ज्या चिमण्या होत्या ह्या नाहीशा झाल्या. क्वचित कुठे जरी त्या दिसतात, हेच आपलं भाग्य. म्हणजे अशी ही जमात नष्ट झाली की काय? मग त्याच्यावर थोडं चिंतन केलं, चिंतन नव्हे सूक्ष्म चिंतन केलं की ही बेडकं नाहीशी झाली कशी. मग थोडासा विचार केल्याच्या नंतर अंकित महाराज असं त्याचं उत्तर प्राप्त झालं की त्या अगोदर 2 वर्ष लॉकडाऊन पडलं आणि लॉकडाऊन मध्ये मोठमोठे काही सप्ते पार पडलेच नाही. जेवढ्या काही सेवा झाल्या जेवढ्या काही सेवा साकारल्या ह्या प्रातिनिधिक स्वरूपामध्ये अगदी पालखी सोहळे सुद्धा मर्यादित आणि ते सुद्धा एसटीतून पंढरीत दाखल झाले. त्यामुळं मोठमोठे सत्य नाही. आता सत्यच नसल्या कारणाने श्रोता वर्ग तरी कुठून येणार, आणि श्रोता वर्गच नसल्या कारणाने श्रोत्यांना एक मोठी आवड असते कीर्तनात बडबड करण्याची, नाही का? आणि प्रमाण आहे, कीर्तनी बडबड करील जो कोणी बेडूक होऊन येईल जन्म. आता सत्यच नाही, कीर्तनात बडबड करण्याचा प्रश्नच नाही. कीर्तनातच बडबड नाही तर बेडकं जन्माला येते. आता येणाऱ्या पावसाळ्यात जर बेडकं ओरडली तर ती ओळखायची, ही घेऊची, ही आळंदीची. <laughs> विनोदाचा भाग सोडून द्या, परंतु कीर्तनाचा अधिकार सामान्य नाही. आपल्या वर्षाला सप्त्याला 35 वर्ष पूर्ण झालेले आहे. तेथे असे देव उभा, हा दिसे समचरणाची शोभा. कीर्तना माझी देव उभा, कीर्तनामध्ये साक्षात विठ्ठल परमात्मा हा हात जोडून उभे असतात बरं का, हात जोडून. म्हणून कीर्तना येत असताना व्यवस्थित यावं, नटून थटून यावं. कर्णा भाग्यवंत नटे हरी कीर्तना. हा आता ठीक आहे, गरम होते, परंतु छत्रपती शिवाजी महाराज देखील तुकोबारायांच्या कीर्तना समोर येऊन बसत. आपण आपल्या सोयीने बसतो, नाही का? परंतु निदान तेवढ्या तरी मर्यादा त्या कीर्तनाच्या सांभाळाव्या. कीर्तनाचा अधिकार सामान्य नाही. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. आता काही मंडळींनी कीर्तनाचा तमाशा केला तो भाग निराळा, नाही का? परंतु कीर्तन जर कीर्तनाच्याच नियमाने जर आपण अवलोकन केलं, आचरणात आणलं, हा तर होय अंग हरिरूप, प्रेमे चंदनाचे डोले हडपला देहभाव, ब्रह्मभूत काया होत ते कीर्तनी.
भाग्य तरी ऋणी देवायसा, असा अगाध महिमा या हरिकीर्तनाचा आहे. ब्रह्मभूतकाया होतसे कीर्तन. प्रत्यक्ष परब्रह्माशी एकरूप होण्याचं उत्तम साधन हे कीर्तन आहे. म्हणून कीर्तन हे सामान्य नव्हे. कीर्तनाचा तमाशा होऊ न देणं हे तुमच्या अधिकारामध्ये आहे, तुमच्या आधिपत्यामध्ये आहे. आणि आता जर तुम्ही जर त्याच्या मर्यादा नाही सांभाळल्या तर हिथं उभा राहणारा एक कसलाच जन्म घेतो. विठ्ठल. मग अशी विभूती या इहलोकी अवतरित होती कशाकरिता? या विश्वाच्या कल्याणाकरिता. म्हणून संतांनी केलेली विनंती ही विशेष आहे. हा, आपण विनंती करतो आपला स्वार्थ साधण्याकरिता. पहा, लौकिक जीवनामध्ये, व्यावहारिक जीवनामध्ये पुष्कळ मंडळी विनंती करतात. केव्हा एखाद्या गोष्टीचा लाभ प्राप्त होत नाही, एखाद्या गोष्टी आपल्याला प्राप्त होत नाही, पुष्कळ सायास केल्याने देखील, पुष्कळ प्रयत्न केल्याने देखील, मग त्यावेळेस आपण विनंती करतो, अगदी हात जोडून कळकळीने विनंती करतो, रामभाऊ तेवढं तेवढं जर तुम्ही सहकार्य केलं, मग पहा शेतकरी एकमेकाकडून पाणी घेत असतात. मग पाण्याकरिता विनंती, मग जर पाण्याची पातळी जर खालवली तर त्याला त्याचंही भागवायचं असतं, परंतु हा मोठ्या अट्टाहासाने आधी त्याच्या पायात पडतो. तेवढं एक वेळ पाणी द्या म्हणजे माझंही पीक जगलं जाईल. ही विनंती लौकिक झाली, यामध्ये आपला स्वार्थ आहे, आपला हेतू आहे. परंतु संतांची विनंती ही परोपकाराकरिताच आहे. ज्यांचं जीवन परोपकाराकरिता आहे, ज्यांचं जीवन पूर्णतः निस्वार्थ आहे, ते स्वतःकरिता विनंती करतील कशाकरिता नाही का? आणि तुकोबारायांचं जीवन जर आपण पाहिलं तर पूर्ण विधेयी अवस्था ही जगद्गुरु तुकोबारायांची. आठव नाठव गेले भावा भाव, झाला स्वयंमेव पांडुरंग, असो ऐसा कोठे आठवती नाही,
असो ऐसा कोठे आठवती नाही.